नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी नवीन वेळापत्रक लागू. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी सुधारित वेळपत्रक जाहीर. शासनाचा जी आर प्रसिद्ध. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सध्याच्या स्थितीनुसार पाच ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन पत्रिकानुसार पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी विषयानुसार तासिकाची लागवण केली आहे. मात्र सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे शासन निर्णयानुसार राज्यात नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. हे नवीन धोरण शालेय विद्यार्थ्यांसाठी यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून लागू होणार असून त्यानुसार तासिका आणि अभ्यासक्रमाच्या रचना बदल केले जाणार आहे. यावर्षी वेळेत येत्या पहिलीसाठी हे नवे धोरण लागू होणार आहे. त्यानुसार पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी देखील यंदाच्या वर्षात केली जाणार आहे. नव्या धोरणासाठी पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुधारित शाळेत वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचे वतीने सर्व माध्यमाच्या शाळेसाठी इयत्ता पहिली ते दुसरीसाठी हे सुधारित वेळापत्रक लागू करण्यात आले आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाने अठरा जून दोन हजार पंचवीस निर्गमित असलेल्या वेळापत्रकानुसार शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेला सुधारित वेळापत्रक, त्यामध्ये परीक्षेच्या अनुषंगाने कृतीसाठी चौदा दिवस, सहलीसाठी उपकरणासाठी तेरा दिवस आणि रविवार व इतर सुट्ट्या एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्टीचे नियोजन करण्यात. शाळेचा अध्यापन कालावधी सर्व शाळांसाठी एक समान ठेवण्यात आला असे शासनाने स्पष्ट केले आहे. गणित, पर्यावरण, भाषा, आरोग्य शिक्षण व कला शिक्षण यासारख्या विषय समप्रमाणात वेळ देण्यात आला आहे, जेणेकरून विद्यार्थी सर्वांगीण विकास साधता येईल. शालेय जीवन अधिकच गुणवत्तापूर्ण आणि शिस्तबद्ध व्हावे या उद्देशाने हा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.